नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी स्वागत करते तुमचं आपल्या तेजस फॅमिली ब्लॉग या चॅनलमध्ये. तर मंडळी, आज ज्या दिवसाची मी आतुरतेने वाट बघत होते आज तो दिवस फायनली आलेला आहे. कारण जसं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी तुम्हाला सांगितलं होतं आमच्याकडे सुतक पडलेलं आहे, तर मला कुठलीही सेवा करता येणार नाही आहे. तर मी तुम्हाला देवाची सेवा सांगत होते, पण मला ती करता येत नव्हती, याची मला खूप जास्त खंत वाटत होती. तर आज फायनली 13 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आज आपण देवाची पूजा करू शकतो. तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की घरं सगळे आवरून झालेले आहेत. आता आज फक्त थोडीशी वरचेवर जी साफसफाई करत असतात ती आपण करून घेणार आहे. तसंच घरामध्ये गोमूत्र वगैरे शिंपडून सगळं छान क्लीन करून घेऊ. मग आपण आज करूयात देवीची सेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर आता वाजले होते सकाळचे 9:30 आणि स्वयंपाक वगैरे सगळं रेडी होता. त्यानंतर मग हे बाकीची कामं आवरायला काढली होती, कारण आज इतक्या दिवसांनी देवपूजा करायची आहे म्हटल्यावर घर पूर्ण शुद्ध करायला हवं, कारण आता सुतक फिटलेलं आहे. म्हणूनच मग आधी घराला झाडू मारून घेतला, त्यानंतर मग घर पुसून घेणार आहे. सकाळी माऊ उठायच्या आधी हे सगळी कामं आवरून गेलेलं बरं पडतं, कारण मग ती उठल्यानंतर काही करू देत नाही. पण मग सकाळी डबा असतो दोघांचा, टिफिन बनवायचा असतो, त्यामुळे मग कुठले कामं आवरत नाही. जोपर्यंत टिफिन होत नाही तोपर्यंत ही उठूनही जाते. प्रत्येक वेळी घरं पुसून झाल्यानंतर मी दरवाजेसुद्धा असं ओल्या कपड्याने पुसून घेत असते, कारण घराचा मुख्य द्वार हा नेहमी छान सुशोभित असला पाहिजे. तसंच त्यावर कुठल्याही प्रकारची धूळ नसावी, म्हणजेच मग आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येत राहते. आणि घराचा उंबरठासुद्धा मी मीठ आणि गोमूत्र टाकून जे पाणी बनवलं होतं त्याने मी छान क्लीन करून घेत आहे, कारण उंबरठा हे खूप महत्त्वाचा असतो. जर तो स्वच्छ असला तर सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये व्यवस्थित होता आणि निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला इथूनच मिळत असते, कारण ते घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आहे. म्हणूनच उंबरठा नेहमी स्वच्छ असावा. तसंच जर तुम्हाला लेपन करायला जमत असेल तर ते सुद्धा केलं तरी चालतं. आता मी इथे गोमूत्राचं पाणी आणि मिठाचं पाणी सर्व घरामध्ये शिंपडून घेतलं आणि घर शुद्ध करून घेतलं. त्यानंतर मी देवारा आवरायला सुरुवात केलेली आहे. तर आता देवारा आवरण्यामध्ये मी आधी जे जुन्या सगळं सामान होतं, जसं हळद, कुंकू, तांदूळ, तसंच अजून काही बाकीच्या वस्तू असतील त्या सगळ्या वस्तू काढून टाकलेल्या आहेत. तेल आणि दिव्याच्या वाती या जास्त क्वांटिटीमध्ये असतात. तसं तेलाची बाटली पूर्ण भरलेली होती, पण मग आता त्याचा वापर करता येणार नाही. पण मग दिवाळीमध्ये आपण जेव्हा दिवे वगैरे लावतो तर बरेच जास्त प्रमाणात लावत असतो, मग त्यावेळेस याचा वापर होऊन जाईल, म्हणून मग ह्या मी बाजूला ठेवते आणि देवासाठी नवीन वाती आणि नवीन तेल वापरत आहे.
आता इथे देवीचे सर्व फोटो आणि स्वामींचा फोटो पुसून घेत आहे. तसेच आज मी कलश स्थापनसुद्धा करणार आहे. तर आता हा कलश हा जो घटस्थापनेमध्ये आपण करतो तो नसून जो साधा कलश आपण नेहमी भरतो, जो महालक्ष्मीचा किंवा कुलस्वामिनीचा असतो, जो रेग्युलर आपल्या घरात असतो, तोच मी भरणार आहे. आज माझ्यासोबत घडलेला एक प्रसंग मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. जसं मी आज देवपूजा करत होते तर बरोबर कलश भरायला घेतला आणि त्याच वेळेस घराचा दरवाजा वाजला. तर मला आधी वाटलं की भांडे घासण्यासाठी ज्या मावशी येतात त्या असतील, पण मग दरवाजा उघडल्यानंतर समोर एक मावशी उभ्या होत्या आणि त्या माझ्याकडे बघितलं त्यांनी आणि हसल्या आणि त्या म्हणाल्या की ताई जोगवा दे. तर मला इतका जास्त आनंद झाला होता की देवी कोणत्या रूपामध्ये आपल्या घरी येईल ते आपल्याला काही सांगता येत नाही. आजपर्यंत आपण कधीही कोणी देवाला बघितलं नाही, पण अशा छोट्या छोट्या अनुभवांमधून आपल्याला जी पॉझिटिव्हिटी येत असते, तसंच आपल्यामध्ये जो उत्साह येत असतो तो काहीतरी वेगळाच असतो. तर या मावशी मागच्या वर्षीसुद्धा माझ्याकडे असं जोगवा मागण्यासाठी आल्या होत्या. तर आता कोइन्सिडन्स असा होता की मागच्या वर्षीसुद्धा मी देवपूजाच करत होते आणि कलश स्थापनाच करत होते. नेमकी त्याच वेळेस या आल्या आणि तेव्हासुद्धा यांनी असंच जोगवा मागितला होता. तर त्यांना मी त्या गोष्टीची आठवण करून दिली, तर त्या म्हणाल्या की हो मीच असेल ती. मग मी त्यांना घरात बोलवलं, हळदी कुंकू आणि त्यांची ओटी भरली आणि मुलांनासुद्धा त्यांच्या पाया पडायला लावल्या. पण त्या निघताना असंही म्हटलं की आता भेटू पुढच्या वर्षी. तर या गोष्टीचं मला खूप जास्त आश्चर्य वाटत होतं. माझा हा देवपूजेचा शूट चालूच होता, तितक्यात त्या आल्या होत्या. तर मी कॅमेरा फिरवून हे सगळं शूट करण्यासाठी कॅमेराही ॲडजस्ट केला, पण कसं काय माहिती माझ्याकडून मोबाईलचा कॅमेरा ऑन करायचा राहून गेला. तर हे सगळं शूट मी करू शकले नाही. पण ठीक आहे, कळत न कळत सगळ्या गोष्टी घडत असतात. पण अशा कोणत्या ना कोणत्या रूपात देवीने आपल्याला आशीर्वाद दिला असं समजून आपण पुढील पूजेला सुरुवात करत आहे. आणि आता मी इथे कलश भरून घेते आहे. मंडळी, सगळ्या सेवा करायची खूप मनापासून इच्छा असते, सगळ्या सेवा माहीतही आहे, करताही येतात, पण मग लहान मुलं असल्यानंतर असं इतका वेळ घालवणं आणि इतका वेळ सेवा करणं होत नाही. आता तुम्ही बघू शकता की ती खूप जास्त डिस्टर्ब करते आहे आणि तिला झोपही येते आहे, तर खूप जास्त रडते ती. तर मग पटापट देवपूजा आवरली. आता आज हा जो कलश मी भरला आहे हा डायरेक्ट कोजागिरी पौर्णिमेलाच याच्यावरचा नारळ बदलवेल मी आणि कोजागिरी पौर्णिमेपर्यंत आता याला हलवणार नाही. तर असा कलश माझ्या घरात नेहमीच भरलेला असतो आणि दर मंगळवारी मग मी त्याचे पानं आणि पाणी बदलवत असते आणि नारळ फक्त पौर्णिमेलाच बदलवत असते. पण आता काय करते मी, कारण खूप जास्त नारळ जमा होतात आणि मग ते असं सारखं विसर्जन करणं आणि त्यामुळे पण जास्त प्रदूषण होतं. तर मग म्हणूनच जर नारळामध्ये पाणी असलं तर आता बऱ्याचदा मी नारळ बदलवणं टाळत असते. कलशावरचं नारळ थोडंसं कोरडं झालं आहे किंवा त्यातलं पाणी थोडंसं कमी झालं आहे असं जेव्हा आपल्याला वाटतं त्याच वेळेस मग मी नारळ बदलवते.
तुम्ही माझ्या मागील व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आमच्याकडे फक्त बुधवारी आणि शनिवारी बाजार असतो, तर त्याच वेळेत आम्हाला फुलंसुद्धा मिळतात. आता सध्या देवासाठी फुलंसुद्धा ॲवेलेबल नव्हते, पण त्या मावशी ज्या आल्या ना त्यामुळे असं वाटतंय मला की खरंच माझी पूजा पावन झाली. तर ही आहे माझी फायनल पूजा, साधी आणि एकदम सिंपल अशी. तर कोणतीही पूजा आपण किती श्रद्धेने करतो आणि आपल्या मनाचा भाव हे जास्त महत्त्वाचं असतं, हे आजच्या दिवशीसुद्धा सिद्ध झालेलं आहे.
तर मंडळी, अशी होती माझी आजची साधी सिंपल अशी पूजा. कारण लहान मुलं असल्यावर इतकं सगळं करणं काही पॉसिबल होत नाही. मग जितकं माझ्याकडून होतं तितकं मी करण्याचा प्रयत्न करते. पण खूप छान वाटलं घरामध्ये इतक्या दिवसानंतर पूजा केल्यानंतर घरामध्ये खूप जास्त प्रसन्न आणि छान वाटत होतं. तर चला मग, अपेक्षा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बाय बाय.